Hey guys, namaskar, Jai Shri Krishna everyone. Welcome back to Teju2Learn. So today we are going to learn about you know what trade account. So trade account means what आणि ते का रिक्वायरमेंट आहे त्याचे, कशासाठी ट्रेड अकाउंट इम्पॉर्टंट असतं ते पाहणार आहोत. ट्रेड हे दोन प्रकारचे असतात we know, but आपण स्पेशली पाहणार आहोत जे इम्पोर्ट एक्सपोर्ट ट्रान्झॅक्शन होतात जे फॉरेन कंट्रीमध्ये. जसं फॉर एक्झाम्पल आपण एखादं फ्रेश फ्रूट्स आहे किंवा फ्रेश व्हेजिटेबल्स आहेत, इतर पेपर असेल किंवा टेक्स्टाईल कंपनीज आहेत किंवा डायमंड असेल, गोल्ड असेल, अशा खूप साऱ्या गोष्टी आपण काय करतो, आपल्या देशातून दुसऱ्या ठिकाणी एक्सपोर्ट करत असतो. आणि फॉर एक्झाम्पल मग चायना आहे, सो आपण काय यूज टू थ्रो बोलू शकतो. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चायनाकडून इम्पोर्ट केल्या जातात. जसं फॉर एक्झाम्पल असेल मोबाईल आहेत किंवा इमिटेशन ज्वेलरी आहेत न, ज्या कमी कमी किमतीमध्ये आपल्याला मिळतात, बट त्याचं जी गॅरंटी असते ती खूप कमी असते. सो अशा प्रकारचे जे गुड्स आहेत ते आपण इम्पोर्ट करत असतो किंवा आपल्या देशातून अनेक गोष्टी ह्या एक्सपोर्ट होत असतात. सो याच्यासाठी रिक्वायर्ड कशाची असते, तर आपल्याकडे एक ट्रेड अकाउंट असणं गरजेचं आहे. कारण ते ट्रेड अकाउंट का असणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक कंट्रीमध्ये प्रत्येक कंट्रीची करन्सी ही वेगवेगळी आहे. जसं आपलं इंडियन INRमध्ये आपण ट्रान्झॅक्शन्स करतो, जर आपण INR करत असेल किंवा UAEमध्ये बघितलं तर ते दिराममध्ये करतात किंवा इतर ठिकाणी पाहिलं तर कोण डॉलरमध्ये, ऑलमोस्ट US डॉलरमध्ये होतात किंवा कॅनेडियन डॉलरमध्ये होतात, येनमध्ये होतात, युरोमध्ये होतात. अशा अनेक वेगवेगळ्या करन्सीज आहेत त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन्स होत असतात. सो ज्यावेळेस आपण आपल्याकडचं जे गुड्स आहे ते एक्सपोर्ट करत आहोत, मग आपल्याला करन्सी जर डॉलरमध्ये मिळाले तर आपल्या कंट्रीमध्ये ते डॉलर चालणार आहेत का? नाही चालणार. त्याचं ते आपण एक्सचेंज करावे लागणार. नाही, एक्सचेंज करण्यासाठी काय करावं लागेल, कारण त्याच्यासाठी एक स्पेसिफिक अकाउंट आपल्या बँकेमध्ये असणं गरजेचं आहे. जर आपल्याकडे बँकेमध्ये अकाउंट आहे, जर तिकडून येणारे पैसे आहेत किंवा तिकडून किंवा आपल्याला इकडून पाठवायचं आहे करन्सी, तर त्या एक्सचेंज करण्यासाठी आपल्याकडे एक अकाउंट असणं गरजेचं आहे. एक ऑथोराइज डीलर, ज्या बँकेला असं म्हटलं जातं AD code आहे, ऑथोराइज डीलर हा कोड असतो आणि तो कस्टममध्ये प्रत्येक जे इम्पोर्ट एक्सपोर्ट करतात त्यांना कस्टममध्ये तो AD code देणं गरजेचं असतं. कारण त्या बँकेला ती रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने ऑथॉरिटी दिलेली असते की तुम्ही काय करू शकता, फॉरेन करन्सीमध्ये ट्रान्झॅक्शन्स करू शकता. तुम्ही इनवर्ड रेमिटन्स असतील, आउटवर्ड रेमिटन्स असतील, त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन्स करू शकता. त्याच्यासाठी त्यांना AD code provide केलेला असतो. सो हे ट्रेड अकाउंट काय इम्पॉर्टंट आहे? जर आपण पाहिलं की गुड्स आपण काय करतो, इम्पोर्ट एक्सपोर्ट करतो आणि गुड्स हे आपण डोळ्याने बघणारी वस्तू आहे, तिला आपण टच करू शकतो, ती विजिबल आहे, जी आपल्याला दिसते. सो त्यासाठी ISC certificate असतं, ज्याला बोललं जातं इम्पोर्ट एक्सपोर्ट सर्टिफिकेट. बट अशा अनेक गोष्टी आहेत ज्या इम्पोर्ट एक्सपोर्ट होतात पण त्या आपण बघू शकत नाहीत. मग अशी कुठली गोष्ट आहे? मग ती सर्व्हिस इंडस्ट्रीज आहे किंवा जी लॉजिस्टिक आहे, IT services आहेत. IT कंपनीमध्ये जे सॉफ्टवेअर डेव्हलप करणारी कंपनीज असते, सॉफ्टवेअर आपण डोळ्याने नाही बघू शकत. एखाद्या कम्प्युटरमध्ये एखादी गोष्ट ॲड केलेली असेल, ते आपल्या डोळ्याने नाही बघता येत, बट ती इनव्हिजिबल आहे. त्या सिस्टममध्ये ते काय केलेले आहे, सेट केलेले आहे, जे आपण डोळ्याने नाही बघू शकत. नाही, या गोष्टीची व्हॅल्यू आहे, ती व्हॅल्यू आपण एक ठराविक व्हॅल्यू आहे, ती आपल्याला समजत नाही, एक्झॅक्टली त्याची प्राईस समजून येत नाही. जसं गुडची प्राईस आपल्याला समजते, बाबा फ्रूट्स आहेत तर त्या फ्रूटची प्राईस किती असेल, we know about that. But आपल्याला कशाची प्राईस माहीत नसते. सॉफ्टवेअरची असेल किंवा लॉजिस्टिक कंपनीज असतील, IT services आहेत, याच्याबद्दल आपल्याला काही नॉलेज नसतं. सो या गोष्टींसाठी ISC सर्टिफिकेटची रिक्वायरमेंट आहे का? तर नाही, या गोष्टींसाठी ISC certificate लागत नाही. तर फक्त जे गुड्स आहे, जे इम्पोर्ट एक्सपोर्ट केले जातात, तर त्याच्यासाठीच आपल्याला काय लागते, ISC certificate लागते. सो ज्यावेळेस एखादा कस्टमर, त्याचं प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल या पार्टनरशिप असेल या इंडिव्हिज्युअल प्रोप्रायटरशिप असेल, सोल प्रोप्रायटरशिप असेल, त्या पर्सनला काय लागतं, ISC certificate लागतं. मग त्याचे KYCs लागतील. ज्या कंपनी असेल तुमचे, मी ऑलरेडी व्हिडिओज टाकलेले आहेत की प्रायव्हेट लिमिटेडसाठी काय लागतं, पब्लिक लिमिटेडसाठी काय लागतं किंवा LLP किंवा पार्टनरशिपसाठी काय डॉक्युमेंट्स लागतात. सो ट्रेड अकाउंटसाठी मेन इम्पॉर्टंट आहे ISC certificate लागतं, इतर सर्व डॉक्युमेंट्स लागतात आणि त्याच्यानंतर हे ट्रेड अकाउंट तुम्ही बँकेकडे ओपन करता. बँक तुम्हाला जे तुमचे जे इम्पोर्ट एक्सपोर्ट करणारे जे करन्सीज असतील ते करन्सीज तुमचे काय केले जातं. सो तुम्हाला यासाठी ट्रेड अकाउंट इम्पॉर्टंट असतं. आणि अशा प्रकारचे अनेक वेगळे वेगळे व्हिडिओज असतील ट्रेड अँड फॉरेक्स रिगार्डिंग, जसे AD1 licence काय आहे, AD2 licence, sorry, A1 licence काय आहे, A2 licence काय आहे, AD code काय आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत इन डिटेल्समध्ये मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईन. जे ट्रेड अँड फॉरेक्स हे डिपार्टमेंट खूप चांगलं डिपार्टमेंट आहे, जे बँकेमध्ये एक चांगलं डिपार्टमेंट समजलं जातं. त्याच्यामध्ये सर्वात जास्त बँकेला जो रिव्हेन्यू मिळतो तो सर्वात जास्त कुठल्या गोष्टीमधून मिळतो? तो ट्रेड अकाउंटमधून मिळतो. कारण ज्यावेळेस पर्सन एखादा गुड्स एक्सपोर्ट करत असेल तर त्याच्यासाठी बँक अनेक चार्जेस, स्विफ्ट चार्जेस असेल, त्यानंतर बँकेचं कमी किंवा कन्व्हर्जन चार्जेस असतील. जसं फॉर एक्झाम्पल तुमचे USD डॉलरचा जो रेट असेल, त्या रेटपेक्षा तुम्हाला म्हटलं जातं, जे क्लायंट्स असतात ते मार्जिनवरती बोलतात की किती मार्जिन भेटणार, 20 पैसे, 30 पैसे, 15 पैसे, 6 पैसा. ह्या ज्या गोष्टी असतात मार्जिनचा, त्याच्यामधून तुमचं काय होतं, जर आजचा रेट डॉलरचा आहे 84 रुपीचा आहे, तर त्याच्यामधून 84मधून तुमचे काय केले जाते, जे मार्जिन असेल ते मार्जिन कट केले जाते, जे बँकेचं कमिशन कट केलं जातं आणि त्यानंतर तुमचं 84चं काय होईल, तुम्हाला तो पैसा जो रेट बँक देत असेल त्याप्रमाणे तो तुम्हाला, सो अशा प्रकारे तुम्हाला मायनस करून तो रेट दिला जातो. अशा प्रकारे अनेक वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला, Teju2Learn या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much guys.